नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही खूप खुश आहे, कारण आम्ही आज आमची फायनली खूप दिवसापासूनची प्लॅन ट्रिप सक्सेस झालेली आहे आणि आम्ही चाललो आहे कोकण मालवणमध्ये. आणि इकडे सगळ्यांची धावपळ चालू आहे, पिल्लूचं खाणं चालू होतं, परत सगळेजण रेडी, दीदी वगैरे रेडी होऊन बसलेली, मम्मी वगैरे. तर एकदम हे बघा सगळ्यांची किती छान अशी घाई गडबड चालू आहे, बॅग्स वगैरे पॅक आहेत. हे माझ्या मम्मीचे वडील आहेत आणि ते आणि पप्पा छान गप्पा मारतात. इकडे पसारा बघू शकता, भावांची गडबड, तू काय घालणार मी काय घालणार. हा भाऊ काय निवांत आवरून मोबाईलमध्ये बघत बसलेला. Then मग अशी सगळी आमची गडबड चालू होती आणि फायनली आमची ट्रिप सक्सेस होणार होती. सो सगळेजण खूप खुश होते. आणि ही आमची ताई, म्हणजे ही माझी आत्या आहे, आम्ही तिला ताई म्हणतो. हिने फर्स्ट टाईम ही ड्रेस घालत होती. Then हे बघा, हे भाऊसाहेब हा मला दाखवत होता स्प्रे मारून. हां, तर ही या मॅडमचं चालू होतं छोट्याला खायला घालायला. हा भाऊ जो आता खाऊन आलेला आहे. सगळ्यांनी मस्त असं भात आमटी खाल्लेली आणि पोटोबा करून चिंगळ्याचं अजून खायला चालूच होतं. आणि आम्ही फायनली निघायची तयारी चालू करत होतो.
आणि मी असं कुणाचा तरी चोरून गॉगल घातलेला आहे. भावाची तयारी चालू आहे, सगळ्यांची तयारी होत आहे आणि मी कुणाचा तरी चष्मा चोरलेला आहे.
अरे मग तुझा गॉगल कुठं आहे?
आणि सगळ्यात व्ह्यू दिसतोय मी. आणि मी यापेक्षा चांगलं दिसतोय.
<laughs> आई कुठे चालल्यास?
हे कुठं माहित
कुणीकडे चालल्यास आई? कुणीकडे चाललीस ग?
मी बोल नाती नेतील तिकडे.
कुणीकडं? नाती नेतील तिकडं? कोकणात चालव, कोकणात.
मग कोकणात.
हाय खिडकी माझ्या चॅनलवर
तर सगळेच ॲक्च्युली खूप खुश होते. आई पण खूप खुश होती. कशी बोलते नाती नेतीला तिकडे, म्हणजे खरंच सगळेजण फार सगळ्यांना भारी वाटत होतं.
सगळ्यात तू राहिला
आणि आम्ही एवढे लोक आहे, आमची जॉईंट फॅमिली आहे. सो सगळेजण असे प्रत्येक रूममध्ये थोडे थोडे लोक बसलेले. आणि ही मम्मीची आई आहे, ह्या दोघींच्या छान छान गप्पा चालू होत्या इकडे.
बाबू कुठं चाललायस?
आणि हा चिंगूचं खाऊन झालं तर फायनली.
भूर चाललायस?
आणि हा बोलते मला भूर चाललो भूर चाललो.
कोणासोबत?
तर मग फायनली सगळ्यांची आवरावरी झाली आणि आम्ही निघालो.
तुझ्यासोबत? आता फायनली आम्ही रेडी झालेलो आहे आणि जात आहे.
आपण ऑलरेडी ट्रॅव्हल्स बुक केलेली आम्ही, कारण आमच्या गाडीमध्ये एवढे लोक बसणार नव्हते.
अण्णा चला चला,
आणि अजून एक गाडी सांगायला काही नाही, बट थोडे मागे थोडे पुढे असं नको म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की छानसं एकत्र जायचं.
चपलं घ्या सगळ्यांनी व्यवस्थित आपली आपली.
तर हे बघू शकता, हे आमची लेन आहे आणि ऑलरेडी ट्रॅव्हलर्स आलेली. सो सगळ्यांची घाई चालू होती, सगळ्यांचे बॅग्स वगैरे आतमध्ये ठेवले आणि आम्ही ऑलमोस्ट आता म्हणजे चढणारच होतो. तर सगळेजण ज्याच्या त्याच्याच घाईमध्ये होतं, बॅग्स ठेवायच्यात, परत हे विसरेल ते विसरेल. सो सगळेजण आठवणी करून घेत होते. दीदी पण खूप खुश होती. आणि हे बघा आम्ही दोघी पण आम्ही फार जास्त खुश होतो, कारण आम्हाला जास्त हौस आहे फिरायची असं. त्यामुळं आम्ही सगळ्यांनाच जबरदस्ती मागे पडून पडून सगळ्यांना ऑलमोस्ट रेडी केलं. आणि ही आमची ट्रॅव्हलर आलेली, 17 सीटर आहे. Best for family trips actually, कारण सगळेजण एकत्र बसतात आणि खूप मज्जा आली माहिती आहे का. आता बघा ही गाडी आहे, तर आता आजोबा वगैरे त्याची छानशी पूजा करून घेणार आहेत, कारण ते असतं ना जेव्हा तुम्ही जाणार असता कुठल्या ट्रिपला तर तेव्हा तुम्हाला ते सगळं नारळ वगैरे वाढवून निघायचं असतं. सो मग हे भाऊ यांचं चालू होतं. हे मी कोणाचं तरी मला ड्रॉवरमध्ये भेटलेला, कबटमध्ये हा भेटलेला मला गॉगल, तो घालून मी असेच नखरे चालू होते. प्रत्येकजण आपला गॉगल शोधून शोधून काढत होता. आणि ॲक्च्युली ही जी ट्रिप होती ही अनएक्सपेक्टेड होती, वन डे ठरलेली होती. मला सांगायला आवडेल की म्हणजे कोणीच हे नव्हतं आणि अचानक आमची अशी ट्रिप ठरली आणि मी हॉटेल डायरेक्ट बुक केलं, सॉरी जो होमस्टे आहे तो डायरेक्ट बुक केला. आणि बुक केल्यानंतर ना सगळेजण पटपट पटपट रेडी झाले. एक दिवसात एक पण दिवस आम्हाला सरळ भेटला नाही. रात्री फायनल झालं आणि सकाळपर्यंत सगळेजण सगळ्यांच्या बॅग्स पॅक करून रेडी झाले. तर हे ट्रॅव्हलर होती. मग काय आजोबा आले, आजोबा सगळ्यात घरचे मोठे, सो तो मानतांचा की नारळ फोडा. आणि मग आमच्यात फायनली सुखी प्रवासाला सुरुवात होणार होती. आणि कसं राहतं म्हणजे आता आजोबा वगैरे आहेत तर आजोबांना पण आता थोडं बाहेरचं फूड वगैरे चालत नाही, तर आम्ही सगळ्या गोष्टी आमच्यासोबत कॅरी केलेल्या. तर म्हणजे आमच्या घरी आता असं म्हणतात दोन बाबू आहेत आमच्याकडे, एक छोटा बाबू एक मोठा बाबू. म्हणजे आता आजोबांचं ऑलरेडी एज झालेलं आहे, त्यांना पण काही चावत नाही, सो त्यांना पण एकदम गोष्टी सगळ्या पातळ करून द्याव्या लागतात. सो मग आम्ही सगळं त्यांचं म्हणजे सगळं त्यांना बाहेरून काहीच खायला देणार नव्हतं, सो सगळं आम्ही कॅरी केलेलं. Then finally नारळ वगैरे फोडून झाला, परत आम्ही बिसलरी वगैरे पण सगळ्या कॅरी केलेल्या. Then बघा चाललो, आमच्या प्रवासाला झाली सुरुवात आणि आम्ही सगळ्यांनी बसून घेतलं, आजोबा पण बसले. आणि हे बघा हा खिडकीतून बघतोय. सगळेजण खरंच खूप खुश होते. आणि फायनली सगळेजण सेट झाले, ड्रायव्हर काका वगैरे सगळेजण सगळ्यांच्या सीट्सवरती सेट झाले आणि आमची प्रवासाला झाली सुरुवात. तर आणि मी सगळ्यांना सांगत बसून घ्या बसून घ्या. तर हा माईक हा US वरून आणलेला आहे ॲक्च्युली. आणि आम्ही म्हणजे सगळेजण आपला स्वतःचा आवाज त्याच्यावरती टेस्ट करत होते की कसा आवाज येतोय. आणि हे बघा हे असे दोन्ही आजी आजोबा फ्रंटला बसलेले, पप्पा त्यांच्या साईडला बसलेले, मग धंजू हे नंतर ना सगळे मिक्स झाले. आम्ही सगळे पोरं पोरं नेक्स्टला नंतर खूप गोंधळ आणि खूप दंगा घातलेला. आणि हे दोघंजण बसले तिकडे, हे सगळेजण पप्पा वगैरे बसले आणि फायनली गाडी निघली आमची. मस्त असं गणपती बाप्पा मोरया म्हणून आम्ही सगळ्या सगळ्या जणांची सुरुवात झाली प्रवासाला. तर ही ट्रॅव्हलर खरंच खूप बेस्ट आहे, कारण मागे जे आहे जर कोणाला वॉमिटिंगचा त्रास होत असेल किंवा काही अचानक तब्येत वगैरे बिघडली तर त्याला आम्ही आरामात तिकडे म्हणजे झोपू पण शकतो तो आरामात, असं आहे. तर आम्ही हे आता तिघं बसलेले आहेत, नंतर ह्या सीटवरती आम्ही काहीतरी 5 काय 6 जण असे बसलेलो, कारण खरंच खूप मज्जा आली आणि सगळेजण आरामात झोपून आलेलो. तर हा काय हा चिंगळू बाय बाय करतोय, थोडा पुरता जागा होता, थोडंसं पुढे गेलो आणि हा झोपून गेला. ह्या भाऊचं स्प्रेचं चालूच होतं. आणि स्पेशली खास म्हणजे आता ह्याचा ते दोन्ही भावांचा बड्डे नव्हता, एकाचा बड्डे होता आणि एकाचा बड्डे होऊन गेलेला. सो आम्ही प्लॅन केलं की आम्ही तिकडे पोचल्यावरती त्याचा बड्डे सेलिब्रेट करू.
आणि फायनली आमची ट्रिप सुरू झालेली आहे. Finally after long time. माहिती नाही लास्ट ट्रिप कधी झालेली आणि ही ट्रिप आहे पूर्ण फॅमिली सोबत.
आणि मग काही सगळेजण छानसे असे बसले आणि मग आमचं दंगामस्ती चालू झाली. तर मम्मीने हे USवरून मे बी प्लेनमध्ये भेटेल माहिती नव्हतं, ते कानात टाकायचं. आणि मी ॲक्च्युली माझी तब्येत पण खूप खराब होती.
हे बघा तीन ठोंबे कसे पडले.
माझा फेस पण बघू शकता एकदम सुजलेला, कारण खूप जास्त सर्दी होती. तरी पण मला जायचं नाही, मला ट्रिप प्लॅन करायचीच होती आणि सक्सेस करायची होती.
टॉपचा विषय आमचा झोपलेला आहे. टॉपचा विषय झोपलेला आहे.
ते राहतं ना की एकदा तुम्ही एखादी गोष्ट जर मनावर घेतली आणि त्याच्यासाठी तुम्ही 100% पॉझिटिव्ह असाल तर ती ॲट एनी कॉस्ट सक्सेस होते म्हणजे होते.
मम्मीच्या चोरून गप्पा ऐकूया आपण.
सो कुठली पण आपल्याला गोष्ट जर पाहिजे असेल, हवी असेल किंवा करायची असेल तर मला हे भारी वाटलं की तुम्ही 100% त्या गोष्टीबद्दल पॉझिटिव्ह राहा, तुमच्यासोबत ती गोष्ट तुमची पक्की होणार म्हणजे होणार.
मम्मी आणि ताई त्यांचं काय चालत ताई काय करायला माझ्या केसाला?
तसंच आमच्या ह्या ट्रिपबद्दल झालं. आम्ही, मी, बहीण, आम्ही सगळे खूप जास्त पॉझिटिव्ह होतो आणि आम्हाला वाटलं नाही आमची ही ट्रिप सक्सेस होणार.
जरा लांब ना करावं मोठा.
सो आम्ही बुक सगळं म्हणजे एकदम फाट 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 गोष्टी होत गेल्या. आणि हे बघा मम्मीने गॉगल घातलंय तर तिला फार असं मज्जा येत होती सगळ्यांना. आणि आम्ही तिला असं बोलत होतो, आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे, <laughs> आप्पा इधर अकेले मार्केट घुमाय, असं काहीतरी होतं ते सॉन्ग, ते बोललो. म्हणजे बोलत होतो असंच एकमेकांची मस्करी करत आणि छानशी अशी ट्रिप आमची म्हणजे एन्जॉय करत होतो आम्ही, चालू झालेली ट्रिप आमची. Then मग आमच्याकडे ॲक्च्युली ते उनो गेम होती, ती पण आहे, त्याचा व्हिडिओ पण मी तो नंतर पोस्ट करेल, ती पण आम्ही हे करत होतो. आणि आम्ही इकडे फोटो काढत होतो सगळेजण. पण बघा खरंच म्हणजे मला ॲक्च्युली जॉईंट फॅमिली खूप जास्त आवडते, खूप म्हणजे खूप जास्त आवडते. Because मी त्याच वातावरणात वाढले. सो मला जास्त माणसं जेवढे असतील तेवढं जास्त आवडतं आणि सगळ्यांसोबत एकत्र राहायला आवडतं, फिरायला आवडतं, एन्जॉय करायला आवडतं. सो मी सगळ्यात जास्त जर ह्या ट्रिपमध्ये कोण खुश असेल तर ती मी होतो, कारण मी पुढाकार घेऊन मी स्वतः ट्रिप प्लॅन केलेली आणि सगळ्यांचाच त्याच्याबद्दल खूप जास्त पॉझिटिव्ह रिस्पॉन्स होता. कोणीच म्हणलं नाही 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 कशाला, किंवा आता आत्ताच पप्पा मम्मी USवरून आले, तेवढं ट्रॅव्हल करून आलेत. आम्ही कोणाचं म्हणजे कोणाचंच हे नाही केलं, म्हणजे कोणीच आम्हाला अडवलं नाही ॲक्च्युली की नाही नाही नको नको असा शब्द कोणाच्याच तोंडात नव्हता, कारण सगळेजण खूप खुश होते की फायनली आपण एवढ्या दिवसांनंतर, कारण पहिले मम्मी आजारी पडली, then मग नंतर ना त्यामध्ये आमचे खूप टाईम गेला. Then मग म्हणजे सगळ्या गोष्टी अशा स्ट्रेस स्ट्रेस स्ट्रेसवाल्याच होत्या. खूप दिवसानंतर ना आम्ही असं काहीतरी एकत्र येणार होतो सगळे आणि फिरायला जाणार होतो. कारण त्यानंतर मम्मी पप्पा 6 मंथसाठी USला गेले. मग हा फायनली हा दिवस उजाडला आणि आम्ही सगळेजण एकत्र आलो. आणि असं वाटत होतं की आमच्या घरी काय वेडिंग आहे का की काय, एवढे सगळे एकत्र येत आहेत, सगळी मस्त तयारी करतात. कारण सगळेजण जॉबच्या ह्याने कोणी इकडे कोणी तिकडे, असं प्रत्येकजण. आता दीदी USला आहे, आम्ही पुण्यात आहे, बाकी दादा लोक, दादा दादा वहिनी तिकडेच असतात गावी, किंवा बाकी म्हणजे सगळेजण जिकडे तिकडे असतात, ते सगळेजण आम्ही एकत्र आलेलो आणि छानशी अशी आमची ट्रिपला सुरुवात झालेली. मग काय तर मग काय खूप मजा आली. <laughs> खूप मजा करत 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 आमची ट्रिप ही चालूच होती. डिस्टन्स खूप जास्त होतं, म्हणजे मालवण 160 किलोमीटर दिसत होतं, पण घाट एरिया असल्यामुळे आम्ही खूप लेट, खूप जास्त लेट झालो आणि निघायलाच लेट झालेलं, कारण दीदीची सकाळी डेंटिस्टकडे ट्रीटमेंट असल्यामुळे आम्हाला निघायलाच लेट झालेला. सो आम्ही काहीतरी 1:30ला निघलो आणि 6:30पर्यंत पोचलो. तर 6:30ला पोचल्यानंतर आणि आम्हाला असं वाटत होतं की आम्ही संध्याकाळी जाऊन बीचवरती बसू, एन्जॉय करू, पण तसं काही नाही झालं. कारण आम्ही 6:30 म्हणजे आम्ही डॉट 7 वाजता तर त्या हॉटेल, हॉटेल नाही, होमस्टेला पोचलो असेल. आणि मला असं वाटलं की अरे बापरे, तिकडं खूप मोठं आहेत हॉटेल्स आहेत, सगळे आहेत, बट असं वाटलं की आम्ही होमस्टे केला आहे तर होमस्टे बुकिंग केला तर कसं असेल किंवा काय असेल. पण होमस्टे इतका सुंदर होता, म्हणजे असं वाटतच नव्हतं की आम्ही दुसऱ्या कोणाच्या घरी येऊन राहिलेलो आहे किंवा असं पाहुण्यांकडे आलेलं एवढं पण आम्हाला वाटत नव्हतं. आम्हाला वाटत ते आपलंच घर आहे. इतकं ते काका काकूंनी आम्हाला स्वतःच असं सामावून घेतलं किंवा फॅमिलीसारखं ट्रीट केलं. खरंच ते व्हिडिओ पण मी पुढच्या ह्याच्यामध्ये ॲड करेल. आणि हे बघा, मी म्हटलं ना मगाशी लोक 3 होते, आम्ही तीनाचे 1 2 3 4 5 6 लोकं झालो इकडे. तर 6 लोकांना नुसता दंगा चालू होता, नुसता म्हणजे एकदम गोंधळ. माईकवरती बोल, फोटोज काढ, व्हिडिओ काढ, किंवा म्हणजे नुसताच दंगा दंगा चालू होता. माहिती आहे ना, सगळे सिबलिंग्स एकत्र आले तर काही ना काही चालू राहतं. आणि बेस्ट थिंग मी एक एन्जॉय केली ते म्हणजे जेव्हा आम्ही घाटातून खाली उतरलो, फोंडा घाटात जेव्हा निघलो तेव्हा सगळ्यांचं नेटवर्क गेलेलं आणि कोणाकडे एंटरटेनमेंटसाठी काहीच नव्हतं आणि आम्ही सगळे एकत्र होतो. त्यामुळे इतक्या गप्पा, इतकी मस्ती, एकमेकांची खेचाखेची, ह्याला चिडव त्याला चिडव, ह्याला हे बोल त्याला ते बोल, असं करत करत आमचं म्हणजे कधी आम्ही हे सगळं हे म्हणजे कधी पोहोचलो त्या डेस्टिनेशनला कळलंच नाही. आणि मग थोडंसं खाल्लेलं, कोणी बनाना खाल्लं, कोणी चकली चिवडा. तर ताई, आई वगैरे, <coughs> कारण आता आई, आजी, आजोबा त्यांचं एज झाल्यामुळे त्यांना ते प्रवास झेपत नाही. सो त्यांना थोडंसं वॉमिटिंग झालं वगैरे एवढं झालं, बाकी कोणाला काहीच त्रास नाही झाला. सगळ्यांनी ट्रिप आम्ही खूप जास्त आणि खूप एन्जॉय केली. हे लोकांचं चालू होतं माईकमध्ये सॉन्ग बोल किंवा, कारण आमच्याकडं टाइमपाससाठी तिथे काही हेच नव्हतं. आमचं फक्त गप्पा, मस्ती, खेचाखेची एवढंच चाललेलं. पूर्ण ट्रिप आम्ही फक्त एवढंच केलेलं आहे. आणि येताना पण एक दुसऱ्या व्हिडिओमध्ये अजून एक किस्सा सांगेल, जे आमचा आता मी व्हॉईस टाकते ह्या व्हिडिओमध्ये, पण जी एक गोष्ट झाली त्यामुळे आमचा रिटर्नचा प्रवास कधी पटकन होऊन गेला ते पण कळलं नाही. ते पण मी तुम्हाला नक्की हायलाईट करेल. आणि actually that was worst experience. कोणासोबत पण असं होऊ नये जे आमच्या सोबत झालं. मी ते सगळ्या गोष्टी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की मेन्शन करेल. तर तुम्ही प्लीज आता हा पण व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघून घ्या आणि त्या व्हिडिओसाठी वेट करा थोडं, कारण मला तिथे काहीच नेटवर्क नसल्यामुळे मी फक्त व्हिडिओ शूट केलेले आणि माझ्याकडे आता ते एकसाथ सगळे पोस्ट करण्यासाठी आलेले आहेत. आणि मग सगळे एडिटिंग चालू आहे. मग आता नंतर म्हणलं परत व्हॉईस ॲड करा. सो टाईम लागतो, पण मला हे मेमरीज माझ्या यूट्यूबवरती शेअर करायच्या आहेत, because ह्या मेमरीज माझ्या लाईफ टाईम राहणार आहेत. म्हणजे मला वाटलं कधी पण जाऊन मला माझ्या, म्हणजे आम्ही खूप पुढे जाऊन खूप मोठं झालं किंवा आम्ही सगळ्यांचे लग्न झाले, हे झालं, तर तरी पण मी कधी पण जाऊन माझे हे व्लॉग्स बघू शकते. हे आम्ही टीव्हीवरती लावून परत एकदा कझिन्स बघून एन्जॉय करू, म्हणजे हसू शकतो. जसं की म्हणजे नाही का सगळे एकत्र आलं परत तो व्लॉग आणि तेव्हाचे आपण कसे दिसत होतो, हा कसा दिसत होता, तो कसा दिसत होता, किंवा आपले पुढं येणाऱ्या पिढीला पण दाखवू शकतो बघा. सो हे मेमरीज जमवणं खूप इम्पॉर्टंट आहे. सो त्यामुळं प्रत्येक दिवस आपल्या आयुष्यात खूप जास्त इम्पॉर्टंट आहे आणि तो एन्जॉय केला पाहिजे. आणि हीच एक आता अशी गोष्ट आहे की तुम्ही तुमच्या मेमरीज स्टोअर करू शकता, तुम्ही तुमच्या मेमरीजना साठवून ठेवू शकता. आणि कारण एवढ्या गोष्टी आता एवढ्या ॲडव्हान्स हे झालेलं आहे, पहिले ह्या गोष्टी नव्हत्या एवढ्या, आणि आता खूप जास्त गोष्टी ॲडव्हान्स झालेल्या आहेत. आणि डेज पण एवढ्या फास्ट फास्ट चाललेत, आपण एवढ्या फास्ट फास्ट ग्रो होत आहे. तर मग हे मला वाटतं की हे सगळे मेमरीज मी माझ्यासाठी, माझ्यासोबत आता आयुष्यभरासाठी सेव्ह करत आहे. आणि फायनली आम्ही कोकणमध्ये पोहोचलो. तर ह्याचा एक ह्याचा एक नाही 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 नाही, पोचलो नाही आहे. ही कुठली तरी एक छोटी नदी होती तिथं. Sorry sorry sorry, it's my bad, I am so sorry. म्हणजे फोंडा घाट उतरून आम्ही जात होतो तेव्हा हे काहीतरी एक छोटीशी नदी होती. पोचलो नव्हतं आपण, पोचेपर्यंत पूर्णपणे संध्याकाळ झालेली. त्यामुळं ते पण व्हिडिओ, तो पण व्हिडिओ आहे पुढे. तर सगळेजणांचं चालू होतं कधी पोचणार कधी पोचणार. आणि सगळेजण मला विचारताय जसं काय मी तिथे कोकणमध्ये राहून आले, कधी येणार, कधी येणार, कुठे आहे, कधी पोचणार, कसं आहे. मग आपल्याला वाटतं ना थोडं. आणि ॲक्च्युली कसं हॉटेल एखादं असेल तर मी डायरेक्ट ॲड्रेस सांगू शकते की बाबा इथे इथे आहे, इथे इथे आपल्याला इथे जायचं आहे, बरोबर. पण जेव्हा होमस्टे बुक करतो, होमस्टे म्हणजे काइंड ऑफ की एक रूम तुम्ही बुक करताय, एकाचं घर बुक करताय. जसं की आता माझ्या गावामध्ये माझं घर बुक करणं आणि त्या घराचा. सो माझ्या मनात कुठेतरी भीती होती की कारण पूर्णपणे फक्त व्हॉट्सअपवरचं बोलणं होतं. मी त्यांना 2000 समथिंग ॲडव्हान्समध्ये दिलेले आणि मग नंतर ना थोडा थोडं जसं ते जवळ येत जाईल तसं मला हलकीशी भीती वाटत होती की ते खरंच असेल का, कारण माझ्यासोबत एकदा झालेलं, आम्ही ऑनलाईन रूम बुक केलेली एक ठिकाणी आणि म्हणजे आम्ही असंच फिरायला चाललेलो. हा आमचा एक्सपिरियन्स आहे बालाजीचा. आणि तिथं डायरेक्ट 1000, आम्ही 1000 काय 2000 त्यांनी नाही 1000 आमच्याकडून घेतले आणि नंतर त्यांनी आमचं फोन ॲन्सर करणं बंद केलं किंवा असं अशा गोष्टी खूप साऱ्या होतात. आणि मला परत एकदा असं वाटलं की यार मी ऑनलाईन बुक केलेलं आहे आणि मी परत कुठलाच विचार न करता त्यांना 2000 पाठवले. एक दोन लोकं आहे, चार लोकं आहे, लोकांचं ठीक आहे, मॅनेजेबल आहे, आपण कुठे पण जाऊन त्यांना मॅनेज करू शकतो तेवढ्या. पण आम्ही टोटल 17 लोकं होतं आणि 17 लोकांना मी कुठे एवढ्या रात्री मॅनेज करणार आहे. माझ्या मनात ती हलकीशी भीती यायला लागली जेव्हा आम्ही फोंडा घाट सोडून पुढे चाललो आणि जेव्हा ते खरंच येत नव्हतं तेव्हा मला खूप टेन्शन आलं. सगळ्यात जास्त म्हणजे टेन्शन तेव्हा आलं जेव्हा फोनचं नेटवर्क पूर्ण गेलेलं आणि काहीच नव्हतं आणि मला इतकं टेन्शन येत होतं. मला वाटलं की होईल का नाही कनेक्ट, पण फायनली त्यांच्यासोबत कनेक्ट झाला आणि त्यांना मी सांगितलं. मग मला कुठेतरी कॉन्फिडन्स आला की नाही नाही काका आहेत आणि येतील आपल्याला घ्यायला. तर हे बघा, हे आम्ही कोकणमध्ये आत्ता फायनली पोचलेलो. तर ही तिकडे नदी होती आणि त्याच्यानंतर ना बीच आहे पुढे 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 जाऊन. आणि हे आमचा काही स्टे मालवणमध्ये नव्हता, तर आमचा स्टे होता हा देवबागमध्ये. देवबागमध्ये मुक्काम पोस्ट देवबाग आणि स्टे ह्याचं नाव होतं सानवी, काय सानवी असंच काहीसं नाव होतं. मी सांगेल, त्यांचे डिटेल्स पण देईल. आणि खरंच कोणाला जर जायचं असेल ना, मी तुम्हाला त्यांचं डिटेल्स नक्की देईल. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी त्यांचे डिटेल्स तुम्हाला नक्की देईन. घरासारखं आहे एकदम ते. आणि ते काकांना मी फोन केला, काका आम्ही पोचतोय, तर ते लगेच आम्हाला घ्यायला आले, कारण देवबागपासून त्यांचं 6 किलोमीटर काहीतरी आतमध्ये होतं. सो काका बिचारे आम्हाला घ्यायला आले तिथून. खरंच एवढं कोणीच करत नाही. का त्यांना काही गरज ना, ते फक्त ॲड्रेस सांगून देतील आणि तुमचं तुम्ही या बोलतील. पण त्यांनी असं नाही केलं, ते बाहेर आले, घ्यायला आले व्यवस्थित पद्धतीने एकदम. आणि मग काय, हे बघा पूर्ण इथं संध्याकाळ झालेली आणि ह्या लाईट्स चालू झालेल्या. सो आता एक्साइटमेंट अजून वाढलेली, कधी पोचतोय कधी पोचतोय म्हणून त्या होमस्टेला. आता मनातली भीती पूर्णपणे गेली कारण काका घ्यायला आलेले ते.
आणि फायनली आता मी पोहोचतोय.
सो आता मी रिलॅक्स होते, मी एकदम रिलॅक्स बसले. सो कोणी मला विचारलं कधी पोहोचणार, मी म्हणलं आता काका आलेत ना पोहोचेल, आता टेन्शन नाही आहे. आणि हा काय छोटा मस्त त्याच्या आजोबांसोबत मज्जा करत होता. म्हणजे हा माझा भाचा आहे, दादाचा मुलगा आहे आणि त्याला पण फिरायला वगैरे फार आवडतं. तर तो पण एकदम छान असं खुश होता आणि मी त्याला छेडत होती, माझे पप्पा माझे पप्पा, तर तो मला असं असं हे करत होता. नंतर मी म्हटलं बाबू हाय कर, तर तो हाय करत होता. फार क्यूट आहे आणि फार मस्त आहे तो, फार बोलका आहे. Then हाय बघा मला बीच दिसला फायनली गाईज, मला बीच दिसला. आणि खूप दिवसानंतर, मे बी दोन वर्षानंतर असू शकतं, 2 वर्षानंतर आम्ही बीचवरती जाणार होतो. आणि माझी खूप इच्छा होती पूर्ण फॅमिली घेऊन जायचं आणि एन्जॉय करायचं आपण, कारण आपण ह्याचे त्याचे व्हिडिओज बघतो तर आपल्याला पण वाटतं आपली पण फॅमिली असं जाऊ किंवा आपण पण असं फिरायला जाऊ, एन्जॉय करू बीच साईडला. जसं जसं मी प्लॅन केलेलं गाईज सेम तसं तशी माझी ट्रिप झाली. खरंच खूप मस्ती, खूप मज्जा आणि फुल एंटरटेनमेंट. ह्याचं बघा, ह्याच्या पप्पांवरती किती प्रेम होतं चाललेलं बघा, कसा कसा करत होता. खरंच किती छान बॉन्डिंग असतं ना बाळांचं, प्रत्येकासोबतच त्यांना फार असं आवड, म्हणजे सगळ्यांसोबतच ते क्लोज असतात. Then हे काय, ह्या महामानवाने, महामाणसाने ट्रॅफिक पूर्ण जाम केलेलं, कारण खूप छोटे रोड आहेत ॲक्च्युली मालवणला, खूपच जास्त छोटे आहेत. सो त्याने मध्येच ट्रॅक्टर लावला आणि सगळं रोड ब्लॉक करून टाकला.
काय अवतार होता आणि काय अवतार झाला.
आणि माझी खुशी बघा, पोचलेल्याची खुशी आहे ही सगळी.
नाही, अवतार झाला पूर्ण.
तर मी हेच सांगत होते, आता बघा हा अवतार, सकाळी काय अवतार होता, म्हणजे बघताना तुम्ही ग्लो बघू शकता आणि आताचा हा टायर्ड फेस बघू शकता.
पण फायनली पोहोचतोय आम्ही.
सो then मग परत एकदा छोटंसं ट्रॅफिक आणि मग परत आमची गाडी ब्लॉक झाली. ते तरी ते काका म्हणतात मी आहे हा, मी आहे, या तुम्ही. मग नंतर हे इथे दिसेल कृष्णवी स्टे, आठवत नाही मी नाव बघून सांगेन, कृष्णवी स्टे, हां कृष्णवी स्टे, मुक्काम पोस्ट देवबाग. तर म्हणजे फायनली पोहोचल्या, एवढं भारी वाटलं ना पोहोचल्यावरती. आणि त्यांच्याकडे छान स्पेशियस अशी पार्किंग पण आहे, त्यामुळं तुम्हाला काहीच टेन्शन नाही. आणि सगळ्यात बेस्ट थिंग म्हणजे आम्ही 17 लोकं 3 रूममध्ये ॲडजस्ट झालो. इतक्या स्पेशियस रूम आहेत त्या आणि ते स्वतः घरचं फूड तुम्हाला खायला देतात. तुम्हाला जे पण काही हवं आहे ते तुम्ही तिथे ऑर्डर देऊ शकता किंवा त्यांना पण ॲडव्हान्समध्ये सांगावं लागतं आम्हाला हे हवं आहे किंवा ते हवं आहे. तर काका सांगत होते इकडे पार्क करा. आणि हे बघा कृष्णवी होमस्टे.
आणि फायनली आम्ही होमस्टेमध्ये आलोत आणि हे बाहेर सगळे असे बसलेले आणि बाहेर बसून घेतलं.
बाबू पोहोचला?
आणि आम्ही आता तुम्हाला इकडे रूम दाखवते. तर काकांना एक्साइटमेंट होती, धनश्री कोण आहे, धनश्रीने बुकिंग केले. तर हे आता काका येतील. हे त्यांनी छान असं डेकोरेशन केलेलं आणि then हे धनश्री कोण आहे, मग त्यांनी छानसं असं हातात हात मिळवला. ॲक्च्युली हे जे काका आहेत हे नेव्ही रिटायर्ड आहेत आणि आफ्टर that त्यांनी हे असे रूम्स त्यांचे बांधलेले आहेत. 3 रूम्स आहेत. सो त्यांना ते खूप छान पद्धतीने सगळ्या गोष्टी त्यांनी मेंटेन केलेल्या आहेत. हे वॉशरूम आहे. इकडे वॉशरूम पण खूप जास्त स्पेशियस होतं. कोणीतरी गेलेलं त्यामुळे मला आतलं तुम्हाला दाखवता आलं नाही. आणि ही रूम आहे फुल एकदम क्लीन आणि एकदम स्पेशियस. बेडवरती आरामात 3 लोकं झोपू शकत होते. ही होती दुसरी रूम. आणि मग काय इकडे आम्ही गेलो आणि ह्या दोघांचा बड्डे सेलिब्रेट केला. ॲक्च्युली ह्याचा बड्डे होता, ह्याचं नाव आहे साई. साईचा बड्डे होता, पण सत्तूचा 2ला होता. सो आम्ही सोबतच दोघांचा बड्डे सेलिब्रेट केला आरामात. आम्ही प्लॅन करत होतो की बीचवरती जाऊन करायचं. आम्ही बीचला भेट पण देऊन आलो रात्रीचं, पण फार अंधार होता. फक्त सूर्यप्रकाश म्हणजे चंद्रप्रकाश होता, मून लाईट होती फक्त. पण आणि मग म्हटलं चला जाऊ दे. मग आमचा प्लॅन झाला की लेट झाला आहे, 10 वाजून गेलेले आहेत. सो आम्ही ठरवलं की जाऊ दे इकडे सेलिब्रेट करू. आणि त्याला तर खूप भारी वाटत होतं आणि त्याचा बड्डे आहे, बड्डे आहे, सो तो फार खुश होता. तर अशा पद्धतीने मग सगळेजणांनी त्यांना ओवाळून घेतलं आणि छानसा असा त्यांचा बड्डे इकडे सेलिब्रेट झाला.
लय त्रास दिलाय प्रमिला काकीला.
तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुठल्याच म्हणजे दुसऱ्या दिवसाचं काहीच दाखवलं नाही आहे. फक्त ह्या दिवसामध्ये तुम्हाला आम्ही पोहोचलो, आमचा स्टे कोणता होता आणि ह्यांचा बड्डे सेलिब्रेशन इतकंच आहे. पुढचा व्हिडिओ जो आहे त्यामध्ये मी तुम्हाला उरलेला पूर्ण आमची उरलेली जी जर्नी आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे. सो हे बघा किती खुश, किती खुश दोघंजण भाऊ भाऊ किती खुश. आणि ह्या दोघांचा माझ्यावरती खरंच खूप जास्त जीव आहे. हे माझे चुलत भाऊ आहेत आणि त्यांचं म्हणजे हे बघा कसे कसे करतात हे दोघं जास्त खूप जास्त क्लोज आहेत माझ्यासोबत. आणि हे ज्या ह्या काकू आहेत, ह्या काकू होत्या तिथल्या ज्यांचा हा होमस्टे होता आणि ते काका होते. काकांचा फोटो किंवा व्हिडिओ नाही घेता आला, की घेतला आहे आठवत नाही, बघू असेल तर मी नक्की शेअर करेल. तर मग सगळेजणांना आता केक खायचं होतं, कधी केक खाईल कधी केक खाईल. सो गडबड चालू होती. एकदा केक कटिंग झालं की मग आम्ही मग केक खाणार होतो. तर केक वगैरे मग झालं सगळं आणि मग आमचा डाव रंगला. तर हा आहे चिट्ट्यांचा डाव. कोणाच्याच मोबाईलला नेटवर्क नव्हतं, सगळेजण मस्त रात्री आम्ही 3 वाजेपर्यंत तुम्ही कोणीच बिलीव्ह नाही करणार, 3 वाजेपर्यंत आम्ही चिट्ट्या खेळत बसलेलो. राजा राणी पोलीस आणि राजा राणी चोर पोलीस प्रधान अजून दासी काही पण असे जास्त लोक असल्यामुळे असेच कुठले कुठले पद आम्ही ह्याच्यामध्ये टाकलेले. सो आता हे बघू शकता इथून डाव चालू झाला आमचा मस्त.
दीदी जर अशी गेली.
आणि
शपथ.
ओ प्रधानजी, 800 लिहा. ओ माझी 800 लिहा, 800 लिहा माझी.
1500 किंग, 1500 राणी, राणी 1200, बबल्या 0, अंडा सुपी 500, धंजू धंजू. तेजू दीदी तू दिगू आणि दिगूला 900. दिगू. होय, दिगू झोपली आता.
900.
ए.
मी पोलीस आहे.
काय बघा ना, इकडे तू इकडे तिकडे.
दिगोनी मी एकत्र खेळालो दोन चक्के माझ्याकडे.
ठीक आहे, पुढं.
सांग पोलिसा, चोर ओळख.
आणि चुकीचं सांगितलं तर पाहिलं.
हे माझं घरचं म्हणजे आपलं ए, पहिला सगळ्यांनी मोजा, माझं सोड मोजा.
माझ्या मतदारसंघाला मोठ्या.
200 प्लस 800, 1500, 1000.
हे ढोबळ्या चार
700, 700.
सत्याला चार झिरो करू बस.
एकच दिलाय मला काही.
काय का मारलंस मर्दा?
इलेक्शन.
आपलं टोटल करा.
हा.